या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
नमस्कार, मी किरण बाबाजी वाळू, तालुका अध्यक्ष भाजपा आंबेगाव पूर्व मंडल. या ठिकाणी प्रथमतः सर्वांना या ठिकाणी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आता येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं, गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी पारगाव या ठिकाणी आले असता प्रमुख कार्यकर्त्यांच्या ठिकाणी भेटी घेण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आगामी निवडणूक ही होऊ घातलेली निवडणूक ही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. त्या ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती देखील होणार आहेत, काही ठिकाणी युती देखील होणार आहे. परंतु हे असं करत असताना गावभेट दौरा या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. आम्ही या पाठीमागील काळात की मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार आहे. मी अनेक गावामध्ये विविध या सामाजिक उपक्रम असतील, त्याचप्रमाणे इतर लाभाच्या योजना असतील, अनेक योजनांच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम मी ह्या ठिकाणी करत आहे. आणि मला 100% खात्री आहे की येत्या काळामध्ये सर्वसामान्य जनता, मी सर्वसामान्य कुटुंबातला असल्याकारणाने 100% माझ्या पाठीशी उभी राहील अशी मला 100% खात्री आहे. आपण जर पाहता की हा पारगाव तारकरवाडी जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये मला जिल्हा परिषदची संधी मिळावी यासाठी मी 100% प्रयत्नशील आहे आणि मी तर निवडणूक या ठिकाणी लढवणार आहे. निवडणूक लढवत असताना मी अनेक ठिकाणी विकास कामे देखील आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुण्याला झालेल्या मीटिंगमध्ये आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्हाला स्थानिक पातळीवरती ज्या ठिकाणी युती शक्य असेल त्या ठिकाणी युती करा, ज्या ठिकाणी युती शक्य नसेल त्या ठिकाणी तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा, अशा देखील आम्हाला त्या ठिकाणी सूचना देखील आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी गावभेट दौरा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. वरिष्ठ या ठिकाणी वरिष्ठ देखील त्या ठिकाणी निर्णय देखील घेणार आहे. वरिष्ठाचा निर्णय त्या ठिकाणी अंतिम हा असणार, नक्कीच असणार आहे. परंतु माझी तीव्र इच्छा पाहता की पक्ष मला 100% न्याय देईल असं या ठिकाणी मला नक्कीच वाटते. धन्यवाद.